अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, बाळा तू खूप थकला आहेस ना? जीवनात सगळं काही जड वाटते, मन खिन्न झाले आणि विचार येतात, कसलीही परीक्षा स्वामी. पण बाळा लक्षात ठेव, परीक्षा आली कीच स्वामींचं संरक्षण प्रकट होतं. मी तुझ्या जवळच आहे, तुझ्या मनाच्या अगदी आतमध्ये. तू जेव्हा एकटा वाटतोस ना, तेव्हा मीच तुझ्या पाठीशी उभा असतो. तू रडतोस तेव्हा तुझ्या डोळ्यातून वाहणारे अश्रू मी स्वतः पुसतो. तू निराश होतोस तेव्हा मी तुझ्या कानात हळूच सांगतो, बाळा उठ, अजून संपलं नाही, मी आहे तुझ्यासोबत. संकट म्हणजे जीवनाचा शत्रू नव्हे, तर तेच संकट म्हणजे स्वामींचा पाठवलेला गुरु. तो आपल्याला शिकवतो की आपण किती मजबूत आहोत. तू जेव्हा संकटात असतोस ना, तेव्हा तुझं खरं सामर्थ्य प्रकट होतं. तू म्हणतोस माझ्याकडून आता काहीच होणार नाही, पण बाळा तुझ्यातला देव तसंच म्हणतो का? नाही. तो म्हणतो, तू माझं लेकरू आहेस, तुझ्या आत माझं तेज आहे. जगातल्या प्रत्येक भक्तामध्ये मनोबल हा एक अदृश्य स्वामी असतो. जेव्हा मनोबल घटतं तेव्हा सर्व काही काळोख वाटतो, पण मनोबल वाढलं की त्याच अंधारात तू दिवा पेटवतोस आणि सगळं उजळून निघतं. बाळा, तुला माहीत आहे का, स्वामींचं नाव घेताच तुझं मनोबल वाढतं. ओम श्री स्वामी समर्थ हे शब्द म्हणजेच शक्तीचा झरा आहे. तू जितक्या वेळा हा जप करशील तितकं मन अधिक स्थिर, अधिक धैर्यवान होतं. आजकाल लोक म्हणतात, मला काहीच करावंसं वाटत नाही. ते मनात दडलेलं नैराश्य असतं. पण बाळा, हे नैराश्य म्हणजे काय? ते म्हणजे तुझ्या आत्म्यावर पसरलेलं धुकं आहे. तू त्या धुक्याकडे पाहून म्हणतोस काळोख आहे, पण खरं पाहिलंस तर सूर्य तिथंच आहे, फक्त धुकं झाकते. आणि स्वामी समर्थ तोच सूर्य जो तुझ्या मनावरचं धुकं उडवतो. तू रोज सकाळी एक मिनिट का होईना बस आणि डोळे मीट. मनात फक्त एवढं म्हण, स्वामी मला सामर्थ्य दे, माझं मन तुझ्या पायाशी ठेवतो. तू असं म्हणशील तेव्हा तुझं मन शांत होईल, कारण स्वामींचं नाव घेताच मनाचं धावपळ थांबते. तिथूनच सुरुवात होते मनोबलाची. बाळा, प्रत्येक दुःखात एक वरदान दडलं असतं. तुला ज्या ठिकाणी दुःख वाटतं तिथेच तुझं धैर्य जन्म घेतं. जसं सोनं तापल्याशिवाय शुद्ध होत नाही, तसं जीवनही संकटाशिवाय घडत नाही. तू आज जे सहन करतोयस उद्या तेच तुला सामर्थ्य देईल. तू म्हणशील, स्वामी किती काळ? तेव्हा मी म्हणेन, तोपर्यंत बाळा, जोपर्यंत तुझ्यातलं तेज पूर्ण उजळत नाही.
एका वेळेला एक स्वामी भक्त होता. नाव होतं गोविंद. खूप चांगला, प्रामाणिक, पण संसारात सतत त्रास. काम मिळत नव्हतं, घरात वाद, मनात भीती. दररोज तो स्वामींच्या समोर बसून म्हणायचा, स्वामी, माझं आयुष्य का असं झालंय? एक दिवस तो झोपेत रडत होता. तेव्हाच स्वामी स्वप्नात आले आणि म्हणाले, बाळा, तू रोज तक्रार करतोस, पण कधी माझं नाव घेताना हसून पाहिलंस का? गोविंद दुसऱ्या दिवशी उठला आणि ठरवलं, मी आता दररोज स्वामींचं नामस्मरण हसून करेन. तो जप करत राहिला, ओम श्री स्वामी समर्थ. काही दिवसांनी त्याच्या आयुष्यात चमत्कार झाले. काम मिळालं, घर शांत झालं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं मन प्रसन्न झालं. स्वामी म्हणाले, बाळा, संकट संपली नाही, पण तू मजबूत झालास. त्यामुळे आता संकट तुला स्पर्शही करणार नाही. स्वामी कधी दुःख नाहीत घालवत, ते दुःखातही तग धरण्याचं सामर्थ्य देतात. जग तुला नकार देईल, पण स्वामी म्हणतात, बाळा, तू माझा आहेस. आणि एवढी एक वाक्यच पुरेशी असते मनोबल वाढवायला. रात्री जेव्हा तू झोपतोस आणि मनात विचारांचा गोंधळ असतो, तेव्हा फक्त एकदा म्हण, स्वामी, माझ्या मनावर तुझा हात ठेव. आणि मग बघ बाळा, तुझं मन जणू कोणीतरी उचलून शांततेत ठेवतं. तेच स्वामींचं करुणेचं सामर्थ्य आहे. रोज सकाळी उठून स्वामींचं नाव घे. दिवसात तीन वेळा स्वतःला सांग, मी समर्थ आहे. संकट आल्यावर घाबरू नको. म्हण, हेही स्वामींचं शिक्षण आहे. कोणावर राग आला की श्वास घेशील आणि म्हण, स्वामी समर्थ. झोपण्यापूर्वी स्वामींच्या पायाशी दिवस ठेवून दे. ही पाच पावलं म्हणजे मनोबलाचं पंचामृत आहे. बाळा, आयुष्याचा प्रवास किती सरळ नसतो. कधी डोंगर, कधी दरी, कधी पाऊस, कधी ऊन. पण जर तू मनात स्वामींचे नाव घेत चाललास ना, तर त्या सर्व वादळातूनही तू सुरक्षित राहशील. कारण स्वामी समर्थ म्हणजेच मनोबलाचं मूर्त स्वरूप. जेव्हा जग हार मान म्हणेल, तेव्हा स्वामी म्हणतील, उठ बाळा, अजून शेवट झालेला नाही. मी तुझ्या मागे उभा आहे समर्थपणे. बाळा, तू काल रात्री रडत होतास ना, मनात विचार आला की हे सगळं का माझ्याच वाट्याला आलं? पण मी ऐकलं तेही आणि तुझं मौनही, कारण मी तुझ्या अंतरात्म्यातच बसलो आहे. मी तुला आधीच सांगितलं होतं बाळा, संकट म्हणजे शिक्षा नव्हे, ते ज्ञानाचं दार आहे. आता तुला ते उघडायचं आहे. तू रोज बाहेरचं बदलवायचा प्रयत्न करतोस, नोकरी, लोक, परिस्थिती. पण बाळा, जोपर्यंत मन स्थिर होत नाही तोपर्यंत काहीही बदलणार नाही. मन स्थिर करण्यासाठी तुला काही क्षण दररोज माझ्या नावात हरवायचं आहे.
फक्त काही मिनिटं, पण मनापासून. डोळे मीट आणि माझं रूप डोळ्यांसमोर आण. हात जोड आणि म्हण, स्वामी, माझं मन वादळासारखं झाले, तू त्याला शांत कर. तो क्षण म्हणजे सर्वात पवित्र साधना आहे. त्या क्षणात तुझं मन तुझं शत्रू राहत नाही, तर माझं मंदिर बनतं. बाळा, मनोबल म्हणजे बाहेरची गोष्ट नाही, ती तुझ्या आत्म्यातच आहे. पण ती झाकलेली असते तक्रारीने, भीतीने आणि असहाय्यतेच्या विचारांनी. तू म्हणतोस मी करू शकत नाही, तेव्हा मी म्हणतो तू नाही, पण मी तुझ्यात आहे आणि मी समर्थ आहे. मग काय उरतं बाळा? फक्त विश्वास. विश्वास हाच पहिला पाऊल आहे मनोबलाच्या मार्गावर. मी तुला एक गोष्ट सांगतो. एक गरीब शेतकरी होता, नामदेव. कर्जात बुडालेला, शेत पिकत नव्हतं आणि घरात अन्नही नव्हतं. तो रोज स्वामींचं नाव घेत असे, पण मनात शंका होती, स्वामी खरंच ऐकतात का? एक दिवस त्यानं ठरवलं, आज मी सर्व काही स्वामींवर सोडून देतो. त्याने मातीची मूठ उचलली आणि म्हणाला, स्वामी, ही माझी जमीन तुझी, मी तुझा सेवक. त्या दिवसापासून त्यानं शंका सोडली. पुढच्या पावसात चमत्कार झाला. त्यांचं शेत हिरवं झालं आणि कर्जही फेडलं गेलं. नामदेव म्हणाला, स्वामींनी माझं आयुष्य बदललं नाही, ते माझं मन बदललं, त्यामुळे आयुष्य बदललं. ओम श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. संदेश आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.